हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या स्वयंपाकघरात आपण रोज कितीतरी कामांमध्ये मीठ वापरत असतो. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरलं जातं आणि ज्योतिषशास्त्रातही मिठाला खूप महत्त्व आहे. अनेक ठिकाणी दृष्ट काढण्यासाठी सुद्धा मीठ हे हमखास वापरतात. शास्त्रामध्ये मिठाला चंद्र आणि शुक्राचा कारक मानण्यात आलं आहे. मिठाने एखाद्या व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. आर्थिक अडचणी दूर करण्यापासून ते घरगुती त्रास दूर करण्यासाठी मिठाचा वापर हा अवश्य केला जातो. वास्तुशास्त्रानुसार जर तुमची नोकरीमध्ये खूप दिवसांपासून प्रगती थांबली असेल किंवा तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढला असेल आणि यामुळे तुमच्या कुटुंबाची, तुमच्या घराची प्रगती थांबली असेल तर तुम्हाला तुमच्या घरातील टॉयलेटमध्ये गुपचूप टाकायचं आहे मूठभर आणि फक्त 30 सेकंदातच तुम्ही चमत्कार पहा, तुमचं आयुष्य हे बदलून जाईल. घरात चोहो बाजूनी धनसंपत्ती, पैसा येऊ लागेल. तर हे मीठ कशा पद्धतीनं टाकायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. पहा, आपल्या घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा येते ती म्हणजे आपल्या बाथरूममधून. आपल्या बाथरूममध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा असते आणि दिवसभरामध्ये आपण अनेक वेळेला बाथरूमचा दरवाजा हा उघडा ठेवत असतो. अशा वेळेला तिथली नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घरात अनेक अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. आपल्या शास्त्रातही सांगितलं जातं की बाथरूमचा दरवाजा हा जास्त काळ उघडा ठेवू नये, त्यामुळे घरामध्ये दोष हा निर्माण होतो. जसं की पहा, आपल्या घरामध्ये सर्व काही सुरळीत चालू असतं, पण घरात अचानकपणे वाद व्हायला सुरुवात होते. घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होतात, घरात पैशांच्या अडचणी येतात, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही किंवा आपल्या घरामध्ये आजारपण हे वाढत जातं. आपल्या घरातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपली कोणतीही गोष्ट ही मनासारखी घडत नाही, घरामध्ये कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. त्यामुळे आपल्या कुटुंबाची, मुलांची प्रगती सुद्धा खुंटत जाते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरातील टॉयलेटमध्ये एक मूठभर मीठ जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा ही नष्ट होईल. तर तुम्ही हे मीठ आठवड्यातील कोणत्याही दिवशी ठेवू शकता. हे मीठ ठेवण्यासाठी तुम्हाला एक काचेचा भांडा घ्यायचा आहे. मग तुमच्याकडे काचेची वाटी असेल किंवा काचेचा ग्लास असेल तर ते तुम्हाला भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ भरायचं आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्ही खडे मिठाचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न करा, पण जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरी सुद्धा चालेल.
तर ते आपल्याला या काचेच्या वाटीमध्ये भरायचं आहे आणि आठवड्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही ती वाटी तुमच्या बाथरूममध्ये ठेवू शकता. असं केल्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. दर आठवड्यातील शनिवारी तुम्हाला ते मीठ तिथेच बाथरूममध्ये ओतून द्यायचं आहे आणि पुन्हा दुसरं नवीन मीठ जे आहे तर ते तुम्हाला त्या वाटीमध्ये भरून ठेवायचं आहे. असं म्हणतात की मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची सर्वात जास्त शक्ती असते आणि म्हणून आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की आपण स्वयंपाकघरामध्ये जे मीठ वापरतो तर ते सुद्धा जास्त काळ उघडं ठेवू नये. स्वयंपाकघरामध्ये मीठ वापरून झालं की लगेच मिठाचा डबा बंद करून ठेवून द्यावा, जेणेकरून ते मीठ कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही आकर्षित करणार नाही. कारण हे मीठ आपण खात असतो आणि जर या मिठामध्ये काही नकारात्मक ऊर्जा आकर्षित झाली तर त्याचे वाईट आणि विपरीत परिणाम जे आहेत तर ते आपल्या शरीरावरती सुद्धा होत असतात. म्हणून मिठाचा डबा जो आहे तर तो जास्त काळ उघडा ठेवू नये. तसेच या मिठामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये किंवा मिठाने कुठलीही कोणतीही नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू नये यासाठी मिठामध्ये आवर्जून 2 लवंगा ठेवाव्यात. त्यामुळे आपलं मीठ जे आहे तर ते शुद्ध आणि पवित्र राहत असतं. म्हणून जर तुमच्याही मिठाच्या डब्यामध्ये तुम्ही अजूनही लवंगा ठेवल्या नसतील तर त्या आवर्जून ठेवायला सुरुवात करा. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण जे मीठ वापरतो तर ते सुद्धा काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. प्लास्टिकची बरणी जी असते तर ती चुकूनही मिठासाठी वापरू नये. तसेच जर तुमच्या घरातील कोणी दीर्घकाळ आजाराने त्रस्त असेल तर तुम्ही मिठाचा उपाय हा आवर्जून करू शकता. यासाठी तुम्हाला एका काचेच्या भांड्यात मीठ ठेवायचं आहे आणि जी व्यक्ती रोगाने पीडित आहे त्या व्यक्तीच्या डोक्याच्या शेजारी तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. हे मीठ सुद्धा तुम्हाला आठवड्यातून एकदा बदलायचं आहे आणि पुन्हा नवीन मीठ घालायचं आहे. असं केल्यामुळे त्या व्यक्तीचे आरोग्य हे हळूहळू तुम्हाला सुधारताना दिसेल. तसेच आर्थिक प्रगतीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये एक उपाय सांगितला जातो. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, तुमच्या हातातनं जर पैसा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करताय पण तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील, उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालत नसेल तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एका काचेच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये 4 ते 5 लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे भांडं घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवा. त्यामुळे घराची आर्थिक प्रगती ही वेगाने होत जात असते असं म्हटलं जातं. आता म्हणूनच हा उपाय सुद्धा तुम्ही आर्थिक प्रगतीसाठी आवर्जून करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये मुलं जी आहेत तर ती सतत चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील आणि मुलांना वारंवार नजर लागत असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादी मोठी व्यक्ती आहे तर ती सुद्धा जर जास्त प्रमाणामध्ये चिडचिड करत असेल, अगदी कोणत्याही गोष्टीवरनं जास्त चिडचिड होत असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीची आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज चिमूटभर मीठ घालून आंघोळ करायला सांगायचे आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नक्कीच दूर होते आणि त्या व्यक्तीला काही नजरदोष लागलेली असेल, काही बाहेरची बाधा वगैरे झालेली असेल तर ती सुद्धा या उपायाने दूर होते आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा हा एक उपाय करू शकता. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार जर तुमची नोकरीतील प्रगती खूप दिवसांपासून थांबलेली असेल, मग घरातल्या कर्त्या पुरुषाची असेल किंवा तुमच्या मुलांची असेल, जर नोकरीतली प्रगती ही थांबलेली असेल तर घर स्वच्छ करताना पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका. हे काम तुम्ही रोज करावं असं नाही की तुम्ही आठवड्यातनं जर एकदा किंवा दोनदा जरी केलं तरीही चालेल, तरी सुद्धा तुम्हाला याचा खूप जास्त असा फायदा जो आहे तर तो पाहायला मिळेल. घरात मिठाच्या पाण्याचा पोछा लावल्यामुळे घरामध्ये धन मिळण्याची शक्यता निर्माण होते. त्यासोबतच मिठाचा पोछा लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा निर्माण होत असतो आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते. तर असा सुद्धा तुम्ही उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक शनिवारी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून मिठाचा उतारा जो आहे तर तो आवर्जून आपल्याला करायचा आहे, कारण प्रत्येकाला नजरबाधा जी आहे तर ती होत असते. बऱ्याच वेळा आपण घरातनं बाहेर जातो, बाहेरच्या एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर तिथली जागा चांगली नसते आणि तिथलेच जे काही दोष आहेत तर ते सुद्धा आपल्याला लागत असतात आणि त्यामुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच प्रत्येक शनिवारी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं सुद्धा तुम्ही एक चिमूटभर मीठ घेऊन 7 वेळेला उतरवून ते पाण्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय मिठाचे जे आहे तर ते तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. करून पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप सकारात्मक परिणाम जे आहेत तर ते पाहायला मिळतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.